हॅलो, पूजा बोलताय का?
हो, पूजा बोलते, बोला ना.
मला ओळखलीस का?
नाही, आपण कोण?
तू कशी ओळखशील गरीब माणसाले?
अहो, खरंच ओळखलं नाही. कोण बोलता आपण?
अगं, मी Rama बोललो होता.
नाही ओळखलं.
हा, आपण एकाच कॉलेजमध्ये आहो आणि एकाच वर्गात आहो, ओळखही देत नाही.
ए, तू आहेस होय? अरे, मी आवाजावरून ओळखलंच नाही तुला. बोल ना, काय काम?
बरं, ऐकतेस का? एक बोलायचं होतं.
मला अगोदर सांग, तुला नंबर कोणी दिला माझा?
हं, आपल्या आवडत्या व्यक्तीचा नंबर कुठूनही भेटते, ते ती काय.
असं होय, बर.
बरं, ऐकते का? एक बोलायचं आहे तुझ्यावर.
अरे बोल ना, नाही येणार.
खरंच नाही येणार ना?
अरे नाही रे, नाही येत राग, बोल.
बहुत दिवस झाले तुला काहीतरी मला विचारायचं होतं, पण हिंमतच नव्हती होत.
अरे काय विचारायचं, विचार ना.
मला तू लई आवडते.
काय?
हम्म, तू तर दहावीपासूनच होती ना, तेव्हापासूनच तू मला आवडे, पण मला काही हिंमतच नाही होय. तर आता लई दिवसाची हिंमत काढली ना, तुझ्यावर बोललो.
अरे पण मला नाही आवडत ना तू.
हे पाय, तू नाही नाही म्हणू नको.
हम्म.
दोन वर्ष झाले तुझ्यावर लाईन मारताव, पण तू बघत बी नाही.
मी तुझ्याबद्दल कधी तसा विचारच केला नाही.
तू विचार कर ना, तू मला लय आवडते खरंच. हम्म?
बरं ठीक आहे, विचार करून सांगते.
कधी सा कधी सांगशील, सांग ना.
सांगते रे लवकर.
खरंच? बरं ठीक आहे, मग मी वाट पाहतो. हं.
ओके ओके, ठीक आहे, चालतंय मग ठेवू का?
ठीक आहे, चालते, बाय.
बाय.